केशव काकांच्या तेरावाचं जेवण झाल्यावर शेजारी नातेवाईक पांगले आणि घरात राहिले फक्त मोहन, वसंता हे केशवरावांचे दोन मुलगे, यशोदा ही लग्न झालेली मुलगी, मोहनची बायको आशा, वसंताची बायको नलिनी आणि केशवरावांची पत्नी सुमिताबाई. मोहन आणि मोहनची बायको आशा उद्याच मुंबईला जाणार होते आणि बहीण यशोदा पण उद्याच आपल्या घरी जाणार होती. सकाळपासून भटजींची गडबड, जेवण, येणारे नातेवाईक, गडबड होती नुसती. वसंताची बायको नलिनी सोडली तर बाकीचे जरा पडले होते, आराम करत होते. मोहन वसंता ओट्यावर आणि मोहनची बायको आशा, बहीण यशोदा आत वंशीमध्ये होती. त्यांची आई आत काळोखाच्या खोलीत होती. नलिनी येथेच राहणारी, त्यामुळे तिला घरची भांडी कुंडी धुनी याची काळजी होती. त्यामुळे ती बिचारी भांडी धुत होती. धुवून झाली की स्टँडवर ठेवत होती. ती मनात म्हणत होती, उद्या मोहन भाऊजी आणि आशा वहिनी मुंबईला जाणार म्हणून त्यांचे कपडे उन्हात सुकवायला हवेत. एकीकडे तिला तिचा मुलगा शंतनू याची 12वीचा अभ्यास चुकतो आहे याचं पण वाईट वाटत होतं. पण उद्या सर्व मंडळी गेली की घर खायला येणार असेही वाटत होते. गेले 5 महिने सासरे आजारी, त्यामुळे त्यांच्या करताना तिला वेळ पुरत नव्हता. सासूबाई असतात पण त्यांचे गुडघे सांधिवाताने सतत दुखत असतात, त्यामुळे सासऱ्यांचे सर्व तिनेच केले होते. त्यांना जाऊन आता 13 दिवस झाले. आता उद्यापासून नेहमीचेच. नवरा उठून बागेत जाईल, शंतनूची शाळा, त्यामुळे उरलो आपण आणि सासूबाई. सकाळपासून भाकरी, चहा, मग पेज, दुपारी जेवण, पुन्हा चहा, पुन्हा रात्रीचं जेवण. यामध्ये विहिरीवरून पाणी आणायचे, गोठ्यातल्या जनावरांना पाणी द्यायचे, शेण काढायचे, गवत काढायचे, दुपारी बाजारात जाऊन घर सामान आणायचे. दुपार उतरली की बागेत जाऊन पतेरा गोळा करायचा, तो भात शेतीच्या जमिनीवर टाकायचा. तिन्ही सांज झाली की गाईचं दूध काढायचं, गुरांना गवत काडी घालायचे. नवरा वसंता घरी असला तर मदत करायचा, पण तो गौंडी काम करायला गेला तर सकाळी बाहेर पडायचा तो रात्रीच घरी यायचा. शंतनूचा आतल्या खोलीत अभ्यास, मध्येच उठून तो आजीची औषधे देतो. त्याचे आजोबा त्याच खोलीवर बाकावर पडलेले असतात, त्यांना स्वच्छ करायचा, तोंडात औषधं घालायचा. झाले, उद्यापासून रोजचीच कामं, असे मनातल्या मनात म्हणत नलिनीने चहा करायला गेली. गोबर गॅस तिने चालू केला, पण लक्षात आले गॅस येत नाही, कारण घरच्या गडबडीत गोबर गॅसमध्ये शेण घालायचंच राहिले होते. तिने मग माडाच्या चुडत्या पेटवल्या आणि चुलीवर आधान ठेवले. घरातल्या भांड्यांचा आवाज ऐकताच बाहेर वामकुक्षी करणारी मंडळी जागी झाली. तोंड वगैरे धुवून चहा प्यायला जमली. नलिनीने स्टीलच्या कपात प्रत्येकासाठी चहा ओतला आणि एक एक कप प्रत्येकाच्या हातात दिला.
एक कप नेऊन आत सासूबाईंना दिला. चहा पिता पिता वसंता मोठ्या भावास म्हणजेच मोहनला विचारू लागला, दादा मग विवेक केव्हा जाणार आहे अमेरिकेला? बहुतेक पुढच्याच महिन्यात. काय आहे ना, अमेरिकेतल्या विद्यापीठाकडून निश्चित ॲडमिशनची वेळ कळली की मग तिकिटासाठी धडपड करावी लागेल. मग विवेक आता मोठ्या कॉलेजमधून इंजिनियर झाला आहे. आता पुढचं शिक्षण आपल्या देशात मिळणार नाही काय? ते असं आहे ना, अमेरिकन विद्यापीठांना जगात मोठा मान असतो. तिकडे ॲडमिशन मिळणे कठीण आणि खर्च भरपूर. पण एकदा का तो MS झाला की मग लाखो रुपये कमवू शकतो. पण खर्च पण खूप येतो ना रे. मध्येच आशा बोलली. हो येणारच, शिक्षण आहे ना, स्टँडर्ड आहे, मग खर्च करायलाच हवा. आणि आम्ही कर्ज घेतले बँकेकडून, त्या तिकडे तातडीने यावं लागलं, तो खर्च वाढला. नाहीतर आम्हाला एवढ्यात गावी यायचं नव्हतं, खर्च खूप होतो. आशा बडबडत सुटली. आत नलिनी नारळाच्या झावळ्या पेटवून काजू भाजताना हे सर्व ऐकत होती. मोहनरावांची बायको आशा आतमध्ये बॅग भरायला गेली. एवढ्यात दारात मारुती कार येऊन थांबली. गाडीतून कोण येते म्हणून वसंता आणि त्यांचा मुलगा शंतनू बाहेर येऊन पाहू लागले. गाडीतून कणकवलीचे वकील नाडकर्णी आणि त्यांचा ड्रायव्हर हातात बॅग घेऊन उतरले. अचानक एवढे मोठे कणकवलीचे वकील कसे काय? अशा आश्चर्यात असताना मोहनरावांनी वकिलांना खुर्ची दाखवली. समोरच्या बाकावर मोहनराव बसले. बाजूला येऊन वसंता बसला. आता बॅग भरायला गेलेली आशा, मोहन वसंताची लग्न झालेली बहीण यशोदा उंबऱ्यावर येऊन उभ्या राहिल्या. आत चहाची भांडी धुणारी वसंताची बायको नलिनी वंशीतून वकिलांकडे पाहू लागली.
वसंताचा 12वीतला मुलगा शंतनू तो पण आईच्या बाजूला येऊन उभा राहिला. नाडकर्णी वकिलांनी सर्वांकडे एकदा नजर टाकली आणि ते बोलू लागले, मंडळी, मला तुम्ही ओळखत असालच. मी ॲड ज्ञानेश नाडकर्णी, कणकवलीत गेली 25 वर्ष वकिली करतो. आता आज अचानक मी तुमच्याकडं का आलो याचं आश्चर्य वाटलं असेल, पण त्याचे कारण केशवराव मुंज म्हणजेच या घरचे कर्ते पुरुष हे 4 वर्षापूर्वी कणकवलीत माझ्या ऑफिसमध्ये आले होते. त्यांनी त्यांची या गावात असलेली मालमत्तेचं त्यांना मृत्यूपत्र करायचं होतं. त्यांच्या इच्छेनुसार मी रजिस्टरकडे जाऊन त्यांचे मृत्यूपत्र रजिस्टर केले आहे. केशवराव मुंज यांचं निधन होऊन आज 13 दिवस झाले. त्यामुळे त्यांचे हे मृत्यूपत्र मी तुमच्यासमोर ठेवतो. सर्व मंडळी आश्चर्यचकित झाली. मोहनला किंवा वसंताला आपल्या वडिलांनी मृत्यूपत्र केल्याचं माहीतच नव्हते. असे मृत्यूपत्र का केले असेल याचा प्रत्येकजण विचार करत होता. तेवढ्यात वकील साहेब पुढे म्हणाले,
केशवराव मुंज यांच्या इच्छेनुसार हे त्यांचे राहते घर त्यांचे 2 मुलगे मोहन आणि वसंता यांच्या नावावर केले आहे आणि केशवराव मुंज यांच्या नावावर असलेली या गावातील 32 गुंठे जमीन, त्यावरील 26 आंब्याची कलमे, 20 काजूची झाडे आणि 10 गुंठे भात शेती जमीन फक्त वसंत केशव कुंज यांच्या नावावर करण्यात आली आहे. तसेच या दोघांनी आपली लग्न केलेली बहीण सौ यशोदा हिचे माहेरपण करावे अशी सूचना केली आहे. बाकी केशवरावांकडे सोने किंवा बँकेत पैसे वगैरे काहीच नाही आहे, एवढंच मला सांगायचं होतं.
आता हे मृत्यूपत्र महसूल विभागाकडे देऊन त्याप्रमाणे नावे लावून घेणे. नाडकर्णी वकील निघण्याच्या तयारीत असताना संतापलेला मोहनराव वकिलांना म्हणाला, नाडकर्णी वकील, मृत्यूपत्रासाठी माझे वडील एकटे आले होते की हा वसंत आला होता तुमच्याकडे? कारण वडिलांनी माझ्यासाठी काहीच जमीन शिल्लक ठेवलेली नाहीये, याचं मला खूपच आश्चर्य वाटते. मोहनराव, माझ्या आठवणीनुसार मृत्यूपत्र करण्यासाठी तुमचे वडील एकटेच आले होते. वकील साहेब, निश्चित आठवा, हा वसंता त्यांना घेऊन आला असणार, नाहीतर माझ्यावर असा अन्याय करणार नाहीत ते. मोहनराव चिडून बोलत होता. नाही मोहनराव, ते एकटेच आले होते आणि आपल्या हयातीत आपण केलेले मृत्यूपत्र तीनही मुलांना कळता कामा नये अशी त्यांनी विनंती मला केली होती. त्यानुसार आजच आपणासमोर हे मी उघड करतो आहे. मोहनराव आणि त्याची पत्नी आशा भयंकर संतापली होती. आशा आपल्या नवऱ्याला एका बाजूला बोलवून काहीतरी सांगत होती. वसंता मान खाली घालून ऐकत होता. आत वसंताची बायको नलिनी आणि शंतनू काकांचा चढलेला आवाज ऐकून कावरे बावरे झाले होते. नाडकर्णी वकील गाडीत बसून निघून गेले. मोहनराव वसंताकडे पाहून कडाडला, तू जाणून बुजून हे केलंयस. मी बाबांचा मोठा मुलगा असताना मला जमिनीतला एक तुकडा जमीन दिली नाही. सगळी जमीन तुझ्या नावावर. एवढं कारस्थानी असशील असं मला वाटलं नव्हतं. आशा आत चिडून बोलू लागली. खाली मामुंडी आणि पाताळ धुंडी. आम्ही आलो की दादा दादा म्हणत मागे येतो, मग दादाला साफ फसवलं कसं? वसंता घाबरून म्हणाला, दादा खरंच मला काही माहिती नाही रे. बाबांनी मला कधीच काही सांगितलं नाही याबाबत. नाहीतर मी असं करूच दिलं नसतं. हवं तर आईला विचार. मोठ्या मोठ्याने बोलणे ऐकून त्यांची आई एव्हाना आपल्या खोलीतून बाहेर आली. थोरल्याचे आणि सुनेचे बोलणे तिने ऐकले होते. ती बोलायला लागली, मोहना, या वसंताला खरंच काही माहिती नव्हतं. तुझ्या वडिलांनी फक्त मला सगळे सांगितले होते. नाहीतर हे वसंता तयार पण झाला नसता. मग असं का केलं? मी त्यांचाच मुलगा आहे ना, थोरला मुलगा. मग माझा हक्क का डावलला? आई बोलू लागली, मोहना चिडू नको. तुझ्या बाबांचं म्हणणं होतं, 5-6 वर्षापूर्वी ते सतत विचार करत होते. तेव्हा मी त्यांना विचारलं की इतकी विवंचना कशाला करतात? 5 वर्षापूर्वी केशवराव सतत विवंचनेत असत. आपल्या 2 नंबरचा मुलगा वसंता याच्या आपल्या मागे कसे होईल याची त्यांना काळजी वाटत होती. या 2 मुलांतील मोठा मुलगा मोहन अभ्यासात खूप हुशार, पहिल्यापासूनच 1 नंबरने पास होत गेला. आपणास त्याचे कौतुक वाटे. आपल्या या परिस्थितीत 5वीपासूनच त्याला कणकवलीतील MS हायस्कूलमध्ये घातले. त्याच्या वर्गात कणकवलीतील डॉक्टर्स, प्रोफेसरची मुले होती. 7वी स्कॉलरशिपमध्ये तो जिल्ह्यात 5वा आला होता. त्याचे फोटो सर्व पेपरमध्ये छापून आले होते. त्यांच्या शिक्षकांनी पण त्याच्या अभ्यासात लक्ष घातले होते. 10वीत तो जिल्ह्यात 3रा आला. त्याची आवड म्हणून तो कॉमर्सकडे गेला. 12वीत पुन्हा चांगले मार्क्स मिळाले. त्याच्या मुंबईच्या मामाने त्याला मुंबईस नेले. तिथे तो BCom झाला, CA झाला आणि मोठा सरकारी ऑफिसर बनला. त्याची प्रगती होतच राहिली. मामांच्या मुलीशी लाशाशी त्याने लग्न केले. सासरेने त्याला अंधेरी भागात मोठा ब्लॉक घेऊन दिला. त्याचा एकच मुलगा त्याच्यासारखाच हुशार, शिवाय चांगली शाळा, क्लास यामुळे तो शिकत गेला.
मोहनच्या घरात सुबत्ता होती. मोहनने पुण्यात पण घर घेतल्याचे ऐकले. हल्ली मोहन काही सांगत नाही, पण त्यांच्या मित्राकडून सगळं कळत होतं. त्याच्या बायकोने आशाने आपल्यापासून तोडलंच त्याला. 2 वर्षातून केव्हा तरी गणपतीत येतो येतो, पण तो तिसऱ्या दिवशीच. तिसऱ्या दिवशी येऊन गणपतीच्या पूजेला बसतो आणि दोघे जण जातात कणकवलीत लॉजवर. परत 5व्या दिवशी गणपती पोचवायला येतो आणि गाडीत बसून मग कणकवली आणि मग मुंबई. वर्षातून चुकून कधी फोन केला तर तो आपल्यापासून लांब गेला. पण धाकटा वसंता तसा हुशार होता, पण 12वीनंतर आपण त्याला पुढे पाठवलं नाही. त्यालाही तशी अभ्यासाची आवड नव्हतीच. म्हटलं आपल्यासोबत म्हातारपणी कोणीतरी हवं ना. तो पण प्रामाणिकपणे शेतीत बागायतीत लक्ष घालतो, कष्टाची कामं करतो. शिवाय घरचे देव सण वगैरे त्याच्या बायकोलाच करावे लागतात. त्याची बायको पण खूप गुणी आहे. आम्हा दोघांचे तीच मान खाली घालून सगळ्या गोष्टी करते. तिच्या माहेर पण तसं गरीबच आहे. खालून वसंताचा मुलगा पण लागवी आहे. आम्हाला दोघांना त्याने लळाच लावलाय. गेली 10-15 वर्ष आंब्याचे पीक व्यवस्थित येत नाही. शिवाय माकडं फार वाढली आहेत, त्यामुळे खूप नासधूस करतात. गाईच्या दुधांना आता मागणी नाही. शहरात दूध पिशव्या येतात. एकंदरीत वसंताला यापुढे घर खर्च भागवणे देखील कठीण होते. आपली थोडीशी बागायत, थोडी शेती, यात जर त्या 2 मुलांचे 2 भाग केले तर वसंताला काय राहणार? त्याने आयुष्यभर बागायती शेतीत कष्ट केले, त्याला काय मिळणार? मोठ्या मोहनने कधीच मातीत हात घातले नाहीत, पण तो हक्क मागणार म्हणून वकिलांचा सल्ला घेतला. आपल्या मागे थोडीच जमीन वसंताकडे राहील हे पाहणे योग्य. तो जमीन विकायचा नाही, पण या शहरातल्या मुलाचा काय भरवसा? तो बायकोच्या नादाला लागून जमीन विकेल आणि शहरात बसेल. कणकवलीत जाऊन नाडकर्णी वकिलांचा सल्ला घ्यावा असा विचार करून केशवराव नाडकर्णी वकिलांच्या ऑफिसात पोहोचले. वकिलांना सांगून त्यांनी मृत्यूपत्र करून घेतले आणि गावातील जमीन वसंतच्या नावे केली. सुमिताबाईंनी आपल्या नवऱ्याने असा का निर्णय घेतला हे सगळं सांगितलं आणि या निर्णयामागे वसंत आणि त्याची बायको नलिनी याचा काहीही संबंध नसून आपण त्यांना काहीच सांगितलं नसल्याचं त्यांनी सांगितले. त्यावर आशा खवळली. काहीच सांगू नका, मला माहीत नाही आणि त्याला माहीत नाही. तुम्ही सर्वांनी आमच्या विरुद्ध कट रचलाय, कट. हा इथे भावासमोर बसून रडतोय आणि ती आतमध्ये चहा करणारी एक नंबरची लबाडबाई आहे. तरी बरं बाप नुसता भिकारी आहे म्हणून आवाज कमी आहे, नाहीतर कुणाला ऐकलं नसती. नलिनीच्या दिशेने तोंड करत आशा बडबडत होती. गावचे लोक तुम्ही सगळे आळशी, काम करायला नको, मग तुमचं भागणार कसं? बापाला मुलीची एवढी काळजी वाटते तर त्याला मजुरीच्या कामाला पाठवायचं. आंब्याच्या एवढे लाखो रुपये येतात, त्याचं काय करता? आम्हाला फक्त 2 पेट्या पाठवता, बाकी सर्व तुम्ही खाता ना. मी एकेकाला सोडणार नाही. आणि ही आई कसली ही तर स्वतःच्या मुलाची वैरी आहे, रामाला विसरली. ही तनतन ऐकून वसंत रडू लागला आणि आतमध्ये त्याची बायको नलिनी हुंदके देऊ लागली. शंतनू आईच शेजारी बसून हे सर्व ऐकत होता. सुमिताबाई मोहनला समजावण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मोहन आणि आशाने आरोपावर आरोप सुरू केले. हे ऐकून कंटाळलेली बहीण यशोदा बाहेर येऊन मोहनला बोलू लागली.
तुका फक्त हक्क हवाय, जमिनीत वाटा हवाय, पण तू कसली जबाबदारी उचलली ते सांग. एवढं मोठा ऑफिसर तू आणि श्रीमंताचा जावई आहे, पण कधी आईला एक लुगडं तरी पाठवलंयस का? बापाला कधी रुमाल पाठवलास का? या भावाला काय हवं नको विचारलंस का? आणि तुझी एकुलती एक बहीण मी, तर अरे तू लग्नानंतर कधी मला भेटायला तरी आलास का? बहिणीला साडी कधी धाडलीस का? नाही ना. पण ह्यो वसंता 2-3 महिन्यांनी बहिणीकडे येतो, माझी चौकशी करतो. सुट्टी पडली की माझ्या मुलांना आजोळी घेऊन जातो. मला दरवर्षी 2 साड्या नवीन घेऊन देतो. याला भाऊ म्हणतात. तुला कसली जबाबदारी नको, फक्त प्रॉपर्टीवर नाव हवं. ही तुझी बायको आशा सासऱ्याला कधी बघायला आली होती का? बाबा एवढे आजारी होते तरी तू तरी बघायला आला होतास का? आता बाबा मेले तर हक्कासाठी भांडतोयस. बाबांनी केलं ते बरं केलं आहे. या वसंताने आणि नलिनीने त्यांचं सर्व केलं, त्यांना बघितलं आणि म्हाताऱ्या आईचं पण तोच बघतोय. तिचे हे बोलणे ऐकून मोहनराव चिडून बोलू लागला, यशोदा तुझं तोंड फोडीन पुढे बोललीस तर. तू लग्न करून दिलेली मुलगी, ह्या प्रॉपर्टीबद्दल बोलू नकोस. वा रे, एक लक्षात ठेव, माझं पण ह्या प्रॉपर्टीत हक्क आहे. आता प्रॉपर्टीत मुलांसारखे मुलींचे पण हक्क असतात. चला हो, इथे बोलण्यात काही अर्थ नाही. कायदेशीर हिसकाच दाखवला पाहिजे यांना. आशा आत जाऊन कपड्यांची बॅग घेऊन आली. वसंता रडत रडत म्हणाला, दादा जाऊ नको, आजच बाबांचा तेरावा घातला, त्यांना काय वाटेल? तू आणि मी उद्या तहसीलदारांकडे जाऊया. मी लिहून देतो, हे माझा मोठा भाऊ आहे आणि ह्या प्रॉपर्टीचं ह्यांचा पण अर्धा हक्क आहे. आशा कडाडली, आम्हाला कोणाची भीक नको, आम्ही हक्काने येऊ या घरात. चला हो, आमचे मोठे मोठे वकील ओळखीचे आहेत. आता येऊ तो हक्काने येऊ. असे बडबडत मोहन आणि आशा बॅग घेऊन बाहेर पडली. रस्त्यापलीकडे त्यांची गाडी उभी होती. त्यात बॅग ठेवून गाडीने निघून गेली. आत बसलेली वसंताची बायको आणि मुलगा शंतनू आता बाहेर आले. काय हे? रागाने चालते झाले. सकाळी बापाचा तेरावा आणि दुपारी भांडण करून गेले. नलिनी रडत रडत म्हणाली. यशोदा येऊन तिच्या शेजारी बसली. सासूबाई पण तिथेच खुर्चीवर बसलेली. त्यांच्याही डोळ्यात पाणी होते. वसंता स्पंदून स्पंदून रडत होता. यशोदा वसंताला म्हणाली, वसंतदादा नको रडू, तू नको रडू, ही बहीण तुझ्या पाठीशी आहे. आपण दोघांनी मिळून या मोहनला आणि त्याच्या बायकोला चांगला धडा शिकवूया. मोहन आणि आशा कणकवलीला पोहोचली. लॉजवर गेल्यानंतर आशाने मामांना फोन लावला. तिचे मामा पुण्यातील मोठे वकील. त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि आमचा हिस्सा कसा मिळेल याची विचारणा केली. आशाच्या मामांनी कणकवलीत त्यांचे मित्र भोसले वकील यांची भेट घ्यायला सांगितले. आपण भोसल्यांशी बोलतो असे सांगितले. दुसऱ्या दिवशी मोहन आणि आशा भोसले वकिलांच्या ऑफिसमध्ये पोहोचले. नमस्ते वकील साहेब, मी मोहन मुंज आणि ही माझी पत्नी.
या या मोहनराव, पुण्याहून साळुंके साहेबांचा फोन आला होता. ते म्हणाले मला आपले जावाई तुम्हाला भेटायला येणार आहेत म्हणून. बोला, काय झालं? माझ्या वडिलांनी वडिलोपार्जित जमिनीचे मृत्यूपत्र करून सगळी प्रॉपर्टी माझा 2 नंबरचा भाऊ वसंता याच्या नावे केली. मी त्याचा मोठा भाऊ असतानासुद्धा त्यांनी मला पूर्णपणे डावललं आहे. माझ्यावर पूर्णपणे अन्याय झाला आहे. मला त्या प्रॉपर्टीत माझा हिस्सा हवा, तो मला मिळवून द्या. ठीक आहे, तुम्ही बाहेरच्या मुलीकडे तुमचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर वगैरे द्या आणि मला सांगा तुम्ही किती भावंडे? 3. एक लग्न झालेली बहीण आहे आणि आई पण आहे. म्हणजे या प्रॉपर्टीत 4 वारस आहेत, बरोबर? म्हणजे तुम्हाला या तिघांना नोटीस पाठवावी लागणार. त्यांची नावे, पत्ते द्या. बाकी प्रॉपर्टीचे 7/12 8 अ ही कागदपत्रे लागतील. पण या मृत्यूपत्राला चॅलेंज देऊ शकतो का आपण? हो का नाही? पैसे खर्च करण्याची तयारी ठेवा. मध्येच आशा म्हणाली, खर्च होऊ द्या, पण या वसंताला, यशोदाला आणि त्याच्या आईला, त्यांच्या आईला चांगला धडा शिकवायचा आहे मला. मग ठीक आहे, सुरुवातीला 50,000 जमा करा. पण मिळेल का मला हिस्सा? मोहनराव उद्गारला. हो, मिळणारच, कारण ही इस्टेट आहे ती वडिलांनी मिळवलेली नाही की विकत घेतलेली नाही. ती तुमच्या आजोबांकडून वारसाने वडिलांकडे आली आहे, म्हणजेच वंशपरंपरेने आलेली आहे. त्यामुळे त्यांना मृत्यूपत्र करून कोणालाच देता येणार नाही असं युक्तिवाद करू आपण. तुम्ही आपल्या आजोबांचे वारस म्हणून या इस्टेटीत हक्क सांगताय असा युक्तिवाद करायचा. पण यात यश मिळेल ना? मोहनरावांचा प्रश्न. प्रयत्न करायचाच. ही अशीच एक केस लढतो आहे. कसलेच एक गृहस्थ आहेत. तुम्हाला नाव सांगतो, प्रमोद नाईक. हे कोल्हापूरला राहतात. त्यांच्या वडिलांनी वंशपरंपरेने आलेली इस्टेट आपल्या मुलीच्या नावावर केली, कारण म्हातारपणी त्या मुलीनेच त्या दोघांना सांभाळलं. प्रमोदरावांच्या वतीने मी चॅलेंज केले. तुम्हाला या प्रमोद नाईकांचा नंबर देतो, त्यांना विचारा. वकिलांच्या सेक्रेटरीने त्यांना प्रमोद नाईक यांचा कोल्हापूरचा पत्ता आणि फोन नंबर दिला. बरं, मी करतो फोन यांना. मग आम्ही निघू? हो, सर्व भावंडांचे पत्ते द्या, बहिणीचं पण द्या. पण या गावातील 7/12 वगैरे कागदपत्रे मिळवायला मला वेळ नाही. मला मुंबईला तातडीने जायचं आहे. ठीक आहे, मग अजून 5,000 द्या, म्हणजे एकूण 55,000. मग माझा माणूस सर्व कागदपत्रे गोळा करेल. मोहनरावांनी 55,000चा चेक वकिलांच्या सेक्रेटरीकडे दिला. सेक्रेटरीने आवश्यक त्या सह्या घेतल्या. सेक्रेटरी म्हणाले, ठीक आहे साहेब, सर्व कागदपत्रे तयार झाली की तुम्हाला स्वतः एकदा येऊन कोर्टात दावा दाखल करायला यावं लागेल, तेव्हा एकदा या. वकिलांच्या ऑफिसमधून बाहेर पडून लॉजवर आल्यानंतर मोहनरावाने प्रमोद नाईकांना फोन लावला. हॅलो, प्रमोद नाईक बोलतात का? होय, मी प्रमोद नाईक. तुम्ही कोण? मी मोहन मुंज बोलतोय. मूळ गाव आंबेरी, सध्या मुंबईत राहतो. बोला, काय काम होतं आणि माझा नंबर कुणी दिला? तुमचा नंबर कणकवली भोसले वकिलांनी दिलाय. तुम्ही तुमच्या वडिलांच्या मृत्यूपत्राला चॅलेंज केले ना कोर्टात, त्यासंबंधी बोलायचं होतं. तुमचा काय संबंध?
माझ्या वडिलांनीही तसंच केलंय. वडिलोपार्जित जमीन मृत्यूपत्राने माझ्या एकट्या भावाच्याच नावाने केली आहे. मला एक गुंठा पण ठेवलेला नाहीये. मी भोसले वकिलांमार्फत कोर्टात दावा ठोकायचा विचार करतोय. भोसले वकील म्हणाले, असाच एक दावा सध्या त्यांच्याकडे आहे. त्यांनी तुमचे नाव आणि पत्ता दिलाय. होय होय, मी त्या मृत्यूपत्राला चॅलेंज केलंय. आता दावा कोर्टात आहे. भोसले वकील म्हणाले, कोणत्याही परिस्थितीत तुमच्या बाजूने निकाल येईल. फक्त पैसे सोडायला लागतील. मला पण तसेच सांगितले. पण खरोखरच तसं होईल काय? निश्चित होईल. भोसले वकील सर्व फिक्स करण्यात हुशार आहेत. तो कशी मांडवली करतो बघा. तुम्ही निश्चिंत राहा. माझी केस चालू आहे, त्याच्या निकालाने तुम्हाला अंदाज येईलच. मग आपण संपर्कात राहू. केस कशी चालते आहे हे मला कळवत राहा. निश्चित कसलीच काळजी करू नका. मोहनरावांनी फोन ठेवला आणि विजय मुद्रेने पत्नीकडे पाहिले. आशा पण खुश झाली. तिला सासूबाईला, धीराला, जावेला, नंदेला धडा शिकवायचा होता. दुसऱ्या दिवशी मोहनराव आणि आशा मुंबईस निघाली. मोहनरावांच्या सूचनेनुसार भोसले वकिलांनी सर्व कागदपत्रे तयार केले आणि त्यांच्या नोटिसा मोहनरावांची आई, भाऊ वसंता, बहीण यशोदा यांना पाठवल्या. आपल्या मुलाकडून कोर्टातर्फे अशी नोटीस आल्याने सुमिताबाईंना फार वाईट वाटले. त्यांच्या डोळ्यात राहून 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 अश्रू जमा होऊ लागले. आपल्या नवऱ्याने कोणत्या हेतूने मृत्यूपत्र केले आणि त्याचा परिणाम कुटुंब फुटण्यात होईल याची त्यांनी कल्पना पण केली नव्हती. उलट मोहन सर्व समजून घेईल असे त्यांना वाटत होते. या गावच्या थोड्याशा जमिनीसाठी त्याला स्वार्थ नसणार असे त्यांना वाटत होते. पण झाले उलटेच. वसंताला नोटीस मिळता क्षणी तो खिन्न झाला. काही झालं तरी आपण कोर्टात जाणार नाही किंवा वकीलपत्र देणार नाही असा त्याने निर्णय घेतला. पण त्यांची बहीण यशोदा तिला आपल्या मोठ्या भावाचा राग आला. वडिलांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या मृत्यूपत्राला तो आव्हान देतो आहे हे पाहून या केसमध्ये आपल्या भावाविरुद्ध उभं राहायचं एवढंच नव्हे तर कुणाला तरी वकीलपत्र देण्याचा तिने निर्णय घेतला. त्याप्रमाणे तिने आणि तिच्या नवऱ्याने कणकवलीतील एक तरुण पण हुशार वकील पाहिला आणि कोर्टात उभा केला. मृत्यूपत्राला आव्हान देणारी केस कोर्टात उभी राहिली, पण कागदपत्र अपुरं, पत्ता अपुरा या कारणाने पुढच्या तारखा मिळत गेल्या. भोसले वकील प्रत्येक तारखेचे मोहनरावांकडून पैसे उकळत होता. मोहनराव आणि आशा यांना वाटले होते 2-3 महिन्यात केसचा निकाल लागेल, पण केस लांबत गेली आणि अचानक कोल्हापूरच्या प्रमोद नाईकांचा मोहनरावांना फोन आला. नाईक कणकवलीत होते आणि कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला होता. वडिलांच्या प्रॉपर्टीत त्यांचा हिस्सा मान्य केला होता. प्रमोदरावांच्या या फोनने मोहनराव खुश झाले. मोहनरावांना खात्री झाली की आपल्याला पण असाच निर्णय मिळणार, कारण दोघांचे वकील एकच होते. मोहनरावांनी मोठ्या आनंदाने ही बातमी आशाला सांगितली. दोघेही आनंदात मग्न झाले. आता सासूचे, नंदेचे आणि दिराचे नाक कापायला उशीर होणार नाही याची तिला खात्री वाटू लागली. तिने तातडीने ही बातमी वडिलांना कळवली आणि लवकरच आपणास कोकणातली प्रॉपर्टी मिळेल याची खात्री तिने वडिलांना दिली. या आनंदाच्या बातमीनिमित्त मोहनराव, आशा, तिचा भाऊ उमेश आणि त्यांची पत्नी सर्वजण मोठ्या हॉटेलात जेवायला गेले. सर्वजण खुशीत होते.
हॉटेलमधून मोहनराव आणि आशा रात्री 11च्या सुमारास घरी पोहोचले. मोहनराव कपडे बदलत असतानाच अचानक त्यांचा फोन वाजला. कणकवलीहून भोसले वकिलांचा फोन होता. भोसले वकिलांनी एक भयानक बातमी मोहनरावांना कळवली. संध्याकाळी 7 वाजता कणकवलीहून कोल्हापूरला निघालेले प्रमोदराव नाईक यांच्या गाडीला बावटा घाटात समोरून येणाऱ्या खाजगी बसने धडक दिली आणि त्यात दोघेही नवरा बायको ठार झाले. ही बातमी ऐकताच मोहनराव किंचाळले, थरथरले. त्यांच्या घशाला कोरड पडली. संध्याकाळी 4च्या सुमारास प्रमोदरावांनी फोन करून केस जिंकल्याची बातमी सांगितली आणि आपण त्यांचे अभिनंदन केले. आणि आता 6 तासात दुसरी बातमी अपघातात नाईक व नवरा बायको ठार झाल्याची. मोहनराव सुन्न झाले. त्यांनी आशाला कशीबशी ही बातमी सांगितली. आशाही घाबरली. मोहनरावांनी कपडे बदलले आणि ते कॉटवर जाऊन पडले. त्यांना एकसारखे भोसले वकिलांनी फोनवर सांगितलेले शब्द कानात ऐकू येत होते. प्रमोद नाईकांनी पण आपल्या सारखेच वडिलांच्या मृत्यूपत्रातील इच्छेला कोर्टात आव्हान दिले आणि केस जिंकून प्रमोदराव कोल्हापूरला जात होते आणि मोहनराव मनात म्हणत होते, आपण पण तेच करतोय. आपण पण वडिलांच्या मृत्यूपत्राला कोर्टात आव्हान दिले आहे. केस सुरू आहे. आपण आपली जन्मदाती आई, पाठचा भाऊ आणि एकुलती एक बहीण यांना नोटीस पाठवली. आपली सख्खी माणसं त्यांना नोटीस पाठवली. एकसारखे हे विचार मोहनरावांच्या डोक्यात घोंगावू लागले. मोहनरावांना दरदरून घाम सुटला. डाव्या पाठीत ठणके बसू लागले. छाती ठणकू लागली आणि मोहनराव बेशुद्ध झाले. बाथरूममधून बाहेर आलेल्या आशाने नवऱ्याकडे पाहिले. तिच्या लक्षात आले तर नवऱ्याची आपल्या तब्येत बरोबर नाही. तिने AC चालू केला. धावत जाऊन पाणी आणून तोंडात टाकले, पण शुद्ध येईना. तिने भाऊ उमेशला फोन केला आणि येताना ॲम्ब्युलन्स आणायला सांगितली. उमेशने तिला घरात सॉर्बिट्रेटची गोळी असेल तर जिभेखाली ठेवायला सांगितली. आशाने कपाटात शोधून सॉर्बिट्रेटची गोळी काढली आणि मोहनरावांच्या जिभेखाली ठेवली. 2 मिनिटांनंतर मोहनराव श्वास घेऊ लागले. 15 मिनिटात उमेश ॲम्ब्युलन्स घेऊन आला आणि मोहनरावांना हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. हिंदुजा हॉस्पिटलमध्ये सर्व तातडीच्या तपासण्या झाल्या. भराभर छातीत इंजेक्शने दिली गेली. 2 दिवसांनी मोहनरावांची एन्जिओग्राफी केली गेली आणि त्यांना बायपास करण्याची शिफारस केली. 2 दिवसांनी मोहनरावांची बायपास झाली. आशा विचार करत होती, गेल्या 10 दिवसात किती धावपळ झाली. कणकवलीतील त्या भोसले वकिलांनी कोल्हापूरच्या नायकांच्या अपघाताची बातमी सांगितली आणि आपला नवरा हादरला. केवळ नशीब म्हणून आपला नवरा वाचला. बायपासनंतर मोहनरावांना ICUमधून जनरलमध्ये आणले गेले. पण मोहनराव खिन्न होते.
आपण किरकोळ जमिनीसाठी आईवर, भावंडांवर केस केली. त्यांना नोटिसा पाठवल्या. ही आयुष्यातली फार मोठी चूक केली असे त्यांना वाटत होते. त्यांच्या डोळेसमोर वडील येत होते. गावातील महाजनांच्या बागेत आळी काढणे, कोळंब्याने पाणी काढणे, झाडावर चढून आंबे, रतांबे काढणे अशी कामे करून त्या मजुरीतून घरात साखर, पावडर, मीठ आणायचे. रोज कष्टाची कामे. बागेतली नारळ सुपारी घेऊन 10 मैलावर कणकवलीच्या बाजारात चालत जायचे आणि येताना मुलांना खाऊ, शाळेची पुस्तके, वह्या आणायचे. आपण हुशार म्हणून आपल्याला कणकवलीला अभ्यासाला पाठवले तेव्हा त्यांची आई, त्यांच्या आणि त्यांच्या आईच्या जीवाची किती घालमेल झालेली. आई फक्त रडत होती, पण बापाने आपल्याला गावात अडकवले नाही, उलट शिक्षण घेऊ दिले. मुंबईहून आपले पत्र आले नाही तर दोघांचा जीव वर खाली व्हायचा. भाऊ वसंता आपण कणकवलीला शिकत होतो तेव्हा एवढासा होता. मी गावी गेलो की मागे मागे असायचा. अजूनही आपण गावी गेलो की माझ्यासाठी काय चांगले मिळेल तो आणायचा. कधी शहाळी, कधी मासे, आंबे. बहीण यशोदा तर सर्वांची लाडकी, नेहमी दादा दादा करत मागे फिरायची. सर्व माझी माणसे, रक्ताची माणसं. एका आईच्या पोटातून सर्वांनी जन्म घेतला. पण गावच्या किरकोळ कुंठ्यातील जमिनीसाठी आपण कोर्टात गेलो. वडिलांचे पण काही चुकले नाहीच. एवढ्याशा जमिनीत 2 भाग पाडले तर प्रत्येकाला काय येणार? वसंताला काय राहणार? त्याची 3 माणसे आणि आई जगणार कसे? आपण आईवडिलांना कधी पैसे धाडले नाहीत की बहिणीला काही पाठवलं नाही. आपण पत्नी आशा, मुलगा आणि सासरवाडीच्या माणसांचाच विचार करत राहिलो. आपली बुद्धी भ्रष्ट झाली होती. छे छे, आपले चुकलेच. आता बरे वाटले की गावी जायचं, आईच्या पायावर डोकं ठेवायचं, वसंताच्या पाठीवर थाप द्यायची, बहिणीच्या घरी जाऊन तिची खुशाली घ्यायची आणि कोर्टातील केस मागे घ्यायची. त्याशिवाय आपल्याला चैन नाही की सुख नाही. आशा समोर येऊन बसली. म्हणाली, कसला विचार करताय? मी फार मोठी चूक केली. तुझ्या आणि तुझ्या माहेरच्या माणसांच्या बुद्धीवर चाललो. माझ्या सख्या रक्ताच्या माणसांना विसरलो. वडिलांना त्यांच्या आजारपणात हाक मारली नाही की मदत केली नाही. खरं तर त्यांच्या शेवटच्या आजारपणात त्यांना मुंबईत आणून मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले असते तर ते अजून जगले असते. पण मला कधी तशी बुद्धी आलीच नाही. त्यांचे सर्व वसंता आणि नलिनीनेच केले. तोंड मिटून केले. माझ्या वडिलांचे आजारपण त्या दोघांनी काढले. म्हणून खरं तर मी त्यांचे आभार मानायला हवे होते. त्याऐवजी मी वाटेल तसे बोललो. मी ही केस मागे घेणार आहे. मला नको जमीन, नको हिस्सा, मला माझी माणसे हवी आहेत. आता मला कोणी अडवायचे नाही. नाईकांचा अपघातात मृत्यू झाला, पण त्यामुळे माझे डोळे उघडले. आता जर मी तुम्हाला जिवंत हवा असेल तर माझ्या मनाप्रमाणे वागायचं, वडिलांच्या अखेरच्या इच्छेचा मान ठेवायचा. आशा गप्प होती. आपला नवरा या आजारपणातून पुरता खचला आहे. त्याला परत चालता फिरता करायचा असेल तर त्याच्या मनाविरुद्ध वागायचे नाही हे तिने ओळखले. मोहनरावांनी भोसले वकिलांना सांगून केस मागे घेण्याची तयारी दाखवली.
इकडे वसंता नलिनीचा मुलगा शंतनूही लॉ पास करून कणकवलीत लॉ कॉलेजला जाऊ लागला. लॉच्या दोन्ही वर्षात तो कॉलेजमध्ये पहिला आला. सुरुवातीला तो गावात जाऊन येऊन करत होता, पण आता अभ्यास वाढला म्हणून आणि नाडकर्णी वकिलांकडे अनुभवासाठी काम करत होता म्हणून तो कणकवलीतच हॉस्टेलमध्ये राहू लागला. मोहन वसंताची आई सुमिताबाई अधूनमधून आजारी असायची. तिला पण कणकवलीत अधूनमधून डॉक्टरांकडे न्यायला लागत होते. शंतनू आता आईबाबांना म्हणत होता, आपण सर्व कणकवलीत भाड्याची जागा घेऊन राहूया. मोहनरावांना पण आईला आणि वसंताला बहिणीला भेटायचं होतं. त्यांनी अगोदर कोर्टात जाऊन केस मागे घेतली आणि नंतर गावाकडे येऊन भावाची बहिणीची माफी मागितली आणि आईच्या पायांवर पडून ढसढसा रडू लागला आणि आईची माफी मागितली.
आईची माफी मागितल्यानंतर त्यांनी वसंत आणि यशोदाची माफी मागितली. तर मग मित्रांनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.